जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील वैधमापन कार्यालय मागील गेल्या कित्येक वर्षांपासून बंद अवस्थेत, घरभाडे व घरपट्टी ही संबंधित विभागाने थकवली. तळोदा येथील वैधमापन शास्त्र कार्यालय हे मागील गेल्या कित्येक वर्षांपासून बंद अवस्थेत पडले आहे. घाऊक व ठोक विक्रेत्यांकडून ग्राहकांना वस्तू विक्री करताना ती कमी वजनाची देऊन ग्राहकांची फसवणूक झाल्यास, तसेच विक्रेत्यांना वजन मापांचे मूल्यांकन करणे किंवा नूतनीकरण करण्याचे काम वैधमापन शास्त्र कार्यालयामार्फत केली जात असतात. मात्र तळोदा येथील निरीक्षक यांचे वैधमापन कार्यालय मागील 7 ते 8 वर्षांपासून बंद अवस्थेत धुळखात होऊन असल्याचे दिसून येत आहे. तळोदा येथील रहिवासी विजयकुमार राणूलाल जैन यांच्या सर्वे नंबर 337/2 मालकीच्या जागेवर तळोदा येथील वैधमापन शास्त्र निरीक्षक यांचे कार्यालय असून, हे कार्यालय मागील 7 ते 8 वर्षांपासून बंद अवस्थेत असून, सदर कार्यालयाचे जागेचे घरभाडे हे मागील सन 2017 पासून, तर घरपट्टी ही सन 2009 पासून थकवलेली असून, याबाबत सदर जागेचे मालक विजयकुमार जैन यांनी वारंवार सहनियंत्रक वैधमापन शास्त्र कार्यालय नाशिक, उपनियंत्रक वैधमापन कार्यालय धुळे, निरीक्षक वैधमापन शास्त्र कार्यालय तळोदा यांना वारंवार पत्रव्यवहार करून देखील सदर कार्यालयाकडून कोणताही प्रतिसाद दिला जात नसून, 5 ते 6 वेळा सदर घरमालक धुळे येथील उपनियंत्रक वैधमापन कार्यालयात प्रत्यक्ष जाऊन सुद्धा कुठलाच प्रतिसाद देत नसून, या वैधमापन शास्त्र कार्यालयाने घरभाडे व घरपट्टी थकवली असून, सदर निरीक्षक वैधमापन कार्यालय हे फक्त नावालाच सुरू आहे का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.